नमस्कार मित्रांनो, Life Means More आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. पैशांचे प्रभावीपणे व्यवस्थापन करण्यासाठी आर्थिक साक्षरता आवश्यक असते, जी अनेकदा श्रीमंतांना गरिबांपासून वेगळे ठेवते. गरिबांच्या तुलनेत श्रीमंतांच्या सवयीमध्ये विशेषतः आर्थिक साक्षरतेचे परीक्षण केल्यास आश्चर्यकारक विरोधाभास समोर आलेला आहे. ही असमानता केवळ एखाद्याच्या बँक खात्यातील पैशांबाबतच नाही, तर हे पैशांच्या बाबतीतील त्यांचे वर्तन, रणनीती आणि संपत्ती व्यवस्थापित करण्यासाठी आणि वाढवण्याच्या दृष्टिकोनाशी गंभीरपणे संबंधित आहे. अर्थसंकल्प आणि गुंतवणुकीपासून ते पैशाच्या मानसिकतेपर्यंत या सवयी स्पष्टपणे दर्शवतात की आर्थिक साक्षरता समृद्धीचा मार्ग कसा सोपा बनवते. आजचा व्हिडिओ गरीब आणि श्रीमंत यांच्यातील फरक दर्शविणाऱ्या आणि आर्थिकदृष्ट्या वेगळे करणाऱ्या 10 मूलभूत सवयींवर प्रकाश टाकतो. या सवयी समजून घेतल्याने आर्थिक साक्षरतेचे महत्त्व अधोरेखित होते आणि ज्यांना त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यात स्वारस्य असेल अशांना यातून मार्गदर्शन मिळते. संशोधनाच्या आधारे विशेषतः आर्थिक साक्षरतेच्या संदर्भात आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये श्रीमंत विरुद्ध गरिबांमध्ये सामान्यपणे पाहिल्या जाणाऱ्या 10 दैनंदिन सवयींबद्दल सांगणार आहोत. त्या कुठल्या ते बघूया. पहिली सवय, बजेटिंग. अर्थसंकल्प तयार करणे ही श्रीमंतांची सर्वात महत्त्वाची आर्थिक सवय असते. यात कमाई आणि खर्चाचा काळजीपूर्वक मागोवा घेणे समाविष्ट आहे, जे श्रीमंतांना तातडीच्या खर्चासाठी निश्चित रक्कम बाजूला ठेवण्यास आणि सातत्याने बचत करण्यास सक्षम बनवते. ही सवय हे सुनिश्चित करते की त्यांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीची नेहमी जाणीव असते, ज्यामुळे त्यांना महत्त्वाचे खर्च आणि गुंतवणुकीचे निर्णय घेता येतात. या उलट कमी उत्पन्न असलेल्या लोकांना अनेकदा बजेटमध्ये आव्हानांना सामोरे जावे लागते, मुख्यतः अनियमित कमाई किंवा आर्थिक शिक्षणाच्या अभावामुळे. यामुळे कमी किंवा कोणत्याही बचतीसह तात्काळ खर्चावर लक्ष केंद्रित केले जाते आणि कालांतराने संपत्ती जमा करण्याच्या त्यांच्या क्षमतेमध्ये अडथळा निर्माण होतो. दुसरी सवय आहे गुंतवणूक. गुंतवणूक ही एक चांगली सवय आहे जी श्रीमंतांना संपत्ती जमा करण्यास मदत करते. श्रीमंत लोक त्यांचे पैसे स्टॉक, बॉन्ड, रिअल इस्टेट आणि इतर पर्यायांमध्ये गुंतवतात, कारण त्यांचा असा विश्वास असतो की केवळ गुंतवणुकीनेच त्यांना अधिक संपत्ती मिळू शकेल. या उलट दारिद्र्य अनुभवणारे लोक या संधीपासून वंचित राहतात. याचे कारण गुंतवणूक करता येईल एवढ्या पैशांची कमतरता, गुंतवणुकीबद्दल अपुरे ज्ञान किंवा जोखीम घेण्याची भीती. या कारणांमुळे असे लोक गुंतवणुकीची सवय आणि संपत्तीमध्ये वाढ करू शकत नाही.
तिसरी सवय आहे बचत करण्याची मानसिकता. श्रीमंत लोकांमध्ये बचत करण्याची मजबूत मानसिकता असते. ते भविष्यातील गरजा आणि आपत्कालीन परिस्थितींसाठी त्यांच्या कमाईचा काही भाग बाजूला ठेवण्यास प्राधान्य देतात. पैशाचा हा दृष्टिकोन अनपेक्षित परिस्थितींपासून संरक्षण सुनिश्चित करतो आणि भविष्यातील संपत्ती वाढीस सुलभ करतो. याउलट जे लोक कमी पैसे कमावतात ते सहसा आर्थिक अडचणींमुळे फक्त तात्काळ गरजांवर लक्ष केंद्रित करतात, ज्यामुळे त्यांना भविष्यासाठी बचत करणे अशक्य होते. या अल्पकालीन आर्थिक दृष्टिकोनामुळे त्यांना नेहमी त्यांच्या मासिक पगारावरच जगण्याची सवय लागते. चौथी सवय आहे शिक्षण आणि शिकणे. सतत आर्थिक शिक्षण आणि आर्थिक गोष्टींबद्दल शिकणे या श्रीमंत लोकांमध्ये खोलवर रुजलेल्या सवयी आहेत. ते सहसा आर्थिक ज्ञान वाढविण्यासाठी त्यांचा वेळ आणि संसाधने गुंतवतात, जे त्यांना त्यांच्या आर्थिक निर्णयांमध्ये उपयोगी ठरते. तथापि कमी पैसे कमावणाऱ्या लोकांना खर्च, वेळ किंवा जागरूकतेचा अभाव यामुळे आर्थिक शिक्षण घेण्यास अडथळा येऊ शकतो. आर्थिक शिक्षणाच्या अभावामुळे ते अनेक संधी गमावू शकतात आणि अपुऱ्या माहितीमुळे चुकीचे आर्थिक निर्णय घेऊ शकतात. पाचवी सवय आहे जोखीम समजून घेणे. श्रीमंतांना आर्थिक निर्णयांमध्ये जोखीम घेण्याची तीव्र जाणीव असते. ते जोखीम काळजीपूर्वक स्वीकारण्यासाठी ओळखले जातात, तसेच संभाव्य नफ्यांसह संभाव्य तोटा संतुलित करतात. जोखीमीकडे पाहण्याचा हा दृष्टिकोन बहुतेकदा गरिबीचा अनुभव घेणाऱ्या लोकांमध्ये नसतो, कारण ते एकतर अपयशाच्या भीतीने जोखीम टाळतात आणि काही वेळेला विचार न करता धोकादायक निर्णय घेतात. आर्थिक जोखीम हाताळण्यातील हा फरक संपत्ती संचयावर मोठा परिणाम करू शकतो. सहावी सवय आहे नेटवर्किंग. श्रीमंतांच्या आर्थिक यशामध्ये नेटवर्किंग आणि नातेसंबंध निर्माण करणे महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. ते संधी, सल्ला आणि भागीदारीसाठी त्यांच्या नेटवर्कचा फायदा घेतात, ज्यामुळे चांगला व्यवसाय आणि फायदेशीर आर्थिक लाभ मिळवू शकतात. तथापि कमी पैसे कमवणारे लोक सहसा अशा नेटवर्कचा वापर करू शकत नाही, ज्यामुळे त्यांना चांगल्या संधी मिळण्याची शक्यता कमी असते. सातवी सवय आहे ध्येय ठेवणे. दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टे निश्चित करणे ही श्रीमंत लोकांमध्ये सामान्य गोष्ट आहे. ते भविष्यासाठी योजना आखतात, ते साध्य करण्यासाठी स्पष्ट उद्दिष्टे आणि धोरणे ठरवतात. हे दारिद्र्य अनुभवणाऱ्या लोकांमध्ये अगदी विरुद्ध आहे, जे सहसा अल्पकालीन आर्थिक जगण्यावरच लक्ष केंद्रित करतात. त्यांच्यासाठी दीर्घकालीन उद्दिष्टांऐवजी त्वरित आर्थिक समस्यांवर मात करणे आणि संपत्ती जमा करण्याचे नियोजन करणे कठीण होते. आठवी सवय आहे एकापेक्षा अधिक आर्थिक पर्याय निवडणे. श्रीमंत लोक अनेकदा त्यांच्या कमाईच्या स्रोतांमध्ये विविधता आणतात. ते गुंतवणूक, व्यवसाय आणि इतर उद्योगांद्वारे कमाईचे अनेक स्रोत तयार करतात. या विविधीकरणामुळे आर्थिक जोखीम कमी होते आणि त्यांची संपत्ती जमा करण्याची क्षमता वाढते. याउलट जे लोक कमी पैसे कमावतात ते सामान्यतः कमाईच्या एकाच स्रोतावर अवलंबून असतात, ज्यामुळे ते त्यांच्या आर्थिक अस्थिरतेला कारणीभूत ठरतात.
दहावी सवय आहे कर्ज व्यवस्थापन. प्रभावी कर्ज व्यवस्थापन ही आणखी एक सवय आहे जी श्रीमंतांना गरिबांपासून वेगळे करते. गुंतवणुकीचा फायदा घेण्यासाठी किंवा व्यवसाय वाढविण्यासाठी ते अनेकदा कर्जाचा धोरणात्मक वापर करतात. दुसरीकडे गरीब अनेकदा वैयक्तिक किंवा क्रेडिट कार्ड कर्जासारख्या उच्च किमतीच्या कर्जांशी संघर्ष करतात, ज्यामुळे आर्थिक तणावाचे चक्र सुरू होते आणि त्यांच्या संपत्ती निर्माण करण्याच्या संधी मर्यादित होतात. आणि दहावी सवय आहे पैशांबद्दलची मानसिकता. शेवटी श्रीमंत आणि गरीब यांच्या पैशांबद्दलच्या त्यांच्या दृष्टिकोनात खूप फरक असतो. श्रीमंत लोक पैशाला वाढीचे आणि संधीचे साधन म्हणून पाहतात, तर गरीब बहुतेकदा ते तणावाचे आणि केवळ जगण्याचे साधन म्हणून पाहतात. हा फरक श्रीमंत आणि गरीब दोघेही आर्थिक निर्णय आणि निवडी कसे करतात यावर अवलंबून असतो. तर श्रीमंत आणि गरीब यांच्या सवयी आर्थिक साक्षरतेच्या संदर्भात लक्षणीय भिन्न असतात. श्रीमंत लोक सहसा संपत्ती संचय आणि स्थिरता वाढवणाऱ्या पद्धतींवर विश्वास ठेवतात. तर मित्रांनो, या सवयी समजून घेऊन आणि त्यांचा अवलंब करून व्यक्ती आपली आर्थिक साक्षरता सुधारू शकतात आणि चांगल्या आर्थिक प्रगतीकडे पावले टाकू शकतात. कारण हे केवळ पैसे असण्याबद्दल नाही, तर ते प्रभावीपणे कसे व्यवस्थापित करावे आणि कसे विकसित करावे याबद्दल देखील आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही सजेशन्स असतील तर मला नक्की कमेंट करा. Keep watching. Thank you.